घसरली
<laughs> चला दादा. हॅलो गाईज, आता आम्ही गावाला निघतो.
हो,
तर मी आणि दादा आम्ही सध्या बाईकवर जाणार आहोत.
बाईक वरती जाणार आहोत.
तर भेटूया आपण अर्ध्याच रस्त्याला. आणि हे आमच्यासोबतचे गरीब लोक वगैरे, हे लोक बसने येणार आहेत. चला Bye bye bro.
दे दे. Hello guys, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मी सुद्धा मजेत आहे. तर आज आम्ही चाललोय गावी, कारण माझ्या दादाच्या मुलाचं बारसं आहे. आता वाजलेत बारा सव्वा बारा आणि रात्री पावणे एकची बस आहे. आता जाणार खोपटला, खोपटवरून बस पकडणार आणि तिथून उतरणार आम्ही. कुठे उतरणार बाबू?
नागोठणे वाकून
वाकण नागोठणेला. आणि मग सकाळी पुन्हा पालीवरून बस असणार, तिथून डायरेक्ट पोचणार कोशिंबलेला. थांब दादा, चालू
आम्ही चांगलं दिसतोय काय मला आधी ते सांग फक्त.
हो, खूप छान दिसतोयस.
चांगलं दिसतो प्रज्ञा मी?
हो, खूप छान दिसतोयस. चल चल लवकर बाबू.
जायला म्हणजे जो तो जोनी त्याची बॅग घेऊन येतो.
खोपट पर्यंत घेतो, खोपट नंतर मग पुढे घे. हा चालेल, खोपट पर्यंत घेतो म्हटलं, मग त्याच्यानंतर पुढे तू घेतोस की?
अच्छा गाडी.
हा.
आता आम्ही निघालोय, बाबू आम्हाला सोडायला येतोय. मम्मी थंडी पडली, खूप थंडी पडली. सगळ्याचे कॉटनचे आहे ना ही कुठली आहे? हा दिसते दिसते ना अण्णा? गाईज आता आम्ही पोचलोय वाकणमध्ये. आता वाजले साडेचार आणि पाच वाजता आम्ही आता निघणार आहे. अर्धा तास अजून इथेच थांबायचंय. चहा नाश्ता वगैरे घेऊन झालाय. मी, ताई, मम्मी, अण्णा, मोठी मम्मी आम्ही सगळे इथे आहोत. दादा आणि बाबू त्यांच्या बाईकने गेले, ते पोचलेत सध्या पालीमध्ये पोचलेत. आम्ही पण पोचू, आठ वाजतील आम्हाला पोचायला, सकाळ होईल. पण खूप मजा येते रात्रीची एवढ्या थंडीमध्ये. मी आणि ताई वाकणमध्ये, मम्मी पप्पा तिकडे बसलेत.
सकाळी सहा वाजता आम्ही पालीमध्ये पोचलो. आम्ही डायरेक्ट गेलो ते बल्लाळेश्वराच्या मंदिरामध्ये आणि तिथे एक चांगली गोष्ट आमच्यासोबत घडली की सकाळी अजिबात लाईन लावावी लागली नाही, डायरेक्ट बाप्पाचं दर्शन झालं. खूप फ्रेश वाटलं एकदम आणि इकडचं वातावरण एकदम कूल होतं. दर्शन झाल्यावर आम्ही निघालो कोशिंबळ्याला जायला. घरी जाऊन फ्रेश वगैरे झालो आणि डायरेक्ट निघालो दादाच्या मुलाच्या बारशाला जायला, कारण मला खूपच आम्हाला लेट झालेलं आणि टाईमच भेटला नाही गावची व्हिडिओ बनवायला.
नेटवर्क नसेल काय ये दिसते मी बरोबर?
अच्छा हा नको तुम्हाला दरवेळी अर्धाच घेते जायला, स्वतः पूर्ण राहते आणि मला अर्धा घेते.
आता तू दिसत नाही त्याला मी काय करणार?
कुसुमले दादाच आहे तोच आमचा गाव.
कोणती असेल मला सांगा तेव्हा समजेल यांना या पण माझी जाव आहे.
यो मम्मी फिरून दिसतेस.
असू द्या.
नाही नाही नाही, मी शेवटी तिथेच जाणार ना.
घे आता पोलेकर झालीस घे.
नाही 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 नाही.
असू दे ना, असं कसं.
दादा आला का परत देत आपल्याकडे.
आलो देशाला. हे माझ्या पोरगा आहे माझा.
अगं वय अगं वय अगं.
गोकुळामध्ये कृष्ण जन्मला झाला आनंद झाला आनंद. गोकुळामध्ये कृष्ण जन्मला झाला आनंद झाला आनंद. पाळण्यात जो जवूच लाग नंदाचा कंद. पाळण्यात जो जवूच लाग नंदाचा कंद. या गसयानो आया बायानो सुवासिनीनो या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या.
बाबूला दे, बाबूला, बाबूला दे, बाबूला.
ए सोनू सोनू.
नको, आम्ही काय पण करतो.
अरे घेतलं ते सोनूनी पण.
स्वरांशचा बारसा झाल्यावर आम्ही निघालो ठाण्याला यायला. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you.